तुमची मुलं देखील टूथपेस्ट पुन्हा पुन्हा मागतात का आणि ते खातात का? जर असं होत असेल तर सावधान व्हा, कारण टूथपेस्टमध्ये काही असे केमिकल असतात जे आरोग्यासाठी अतिशय हानिकारक असू शकतात. सोडियम लॉरेल सल्फेट नावाचं केमिकल टूथपेस्टमध्ये असतं, जे भांडे घासण्याच्या साबणांमध्ये फेस आणण्यासाठी वापरलं जातं आणि याचे जास्त प्रमाणात सेवन करणं पोटाचे आजार उत्पन्न करण्यासाठी कारणीभूत ठरू शकतं. ट्रायक्लोसान नावाचं केमिकल टूथपेस्टमध्ये वापरलं जातं अँटीबॅक्टेरियल म्हणून, पण हे अतिशय डेंजरस कॅटेगरीच्या पेस्टिसाइड्समध्ये येतं. त्यामुळे यू एसच्या एफ डी एद्वारा ट्रायक्लोसान असलेले टूथपेस्ट बॅन करण्यात आलेले आहे. तर तुमच्या टूथपेस्टमध्ये कुठले इन्ग्रेडियंट्स आहे एकदा चेक करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. टूथपेस्ट न वापरता आपण अशा कुठल्या गोष्टी वापरू शकतो त्यामुळे आपल्या तोंडाचं आरोग्य चांगलं राहील. काही औषधी द्रव्य वापरून देखील दंतमंजन तयार केलं जातं, ज्यामुळे आपल्या तोंडाचं आरोग्य चांगलं ठेवता येईल. हिरड्यांना पू येणं, हिरड्यांमधनं रक्त निघणं किंवा दात पिवळे होणं, दातांचा दुखणं, कीड होणं, कॅव्हिटीज होणं या सगळ्या गोष्टींपासनं देखील आपण आपला बचाव करू शकतो. मंजनाने सलायवा म्हणजे लाळ देखील सुधारते, त्यामुळे आपलं पचन सुधारण्यास देखील मदत होते. नक्की वापरून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो ते सांगा. धन्यवाद.